बैलांची
बकासूर, हरण्या.
हा प्रसिद्ध बैलांची नावं बकासूर.
बकासूर प्रेमी इकडे आहेत.
बकासूर इकडे आहेत का? बकासूर म्हणजे तो पहिल्याचा राक्षस बकासूर नाही बाबा.
साडेतीन कोटी किंमत आहे साहेब.
हे साडेतीन कोटी किंमत बकासूरची आहे. हरण्या हरण्या हरण्या
मथुर, मथुर आपला ठाण्याचा साहेब, ठाण्याचा.
ठाण्याचा मथुर जो आहे तो ठाण्याचा आहे.
आणि मथुर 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 मथुर
इकडे इकडे मथुर.
ठाण्याचा मथुर, ठाण्याचा ठाण्याचा
हेलिकॉप्टर पाहिजे, हेलिकॉप्टर पाहिजे.
हेलिकॉप्टर पाहिजे. आम्ही येताना हेलिकॉप्टर मधून शर्यत बघितली वरून, ए जबरदस्त दिसत होती. काय बैल धावत होते. हेलिकॉप्टरच्या पण वेगापेक्षा बैलाचा वेग जादा होता. आणि
गर्णिकीचा राजा हिंद केसरी.
गर्णिकीचा राजा हिंद केसरी. आणि पिस्तुल्या पण आहे, पिस्तुल्या पिस्तुल्या पिस्तुल्या. गोळी अशी सुटते, गोळीच्या वेगाने बैल पळत असतो. आणि म्हणून इथं आल्यानंतर एक इतिहास बघायला भेटला. आणि म्हणून भविष्यामध्ये ही बघा घोड्याची शर्यत ऑलिम्पिक मध्ये गेली ना, बरोबर ना? घोडेस्वारी, हॉर्स पोलो आंतरराष्ट्रीयवर पोचलं, ऑलिम्पिक पर्यंत गेलं. तशाच प्रकारचा बैलगाडी शर्यतीचा देखील आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचला पाहिजे. आणि चंद्रावर जसं म्हणाला.